मिरजेत वीज वसुलीसाठी का आला म्हणून महावितरण कार्यालयात घुसून कर्मचाऱ्याला मारहाण करण्याचा प्रकार मंगळवारी घडलाय. या प्रकरणी शिवसेना शिंदे गटाच्या युवा सेनेचे तालुका प्रमुख महादेव सावंत यांच्या विरोधात मिरज शहर पोलिसात शासकीय कामात अडथळा आणल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. प्रमोद पोपट काशीद या कर्मचाऱ्याने याबाबत मिरज पोलिसात तक्रार दिली आहे. प्रमोद पोपट काशीद हे मिरज महावितरण विभागात विद्युत सहाय्यक म्हणून काम करतात. शिवाजी रस्त्यावर असणाऱ्या सावंत प्लाझा या ठिकाणी सकाळी थकीत वीज वसुलीसाठी गेले होते. मात्र या ठिकाणी सावंत यांच्याशी फोनवरून बोलणे झाल्यानंतर ते पुन्हा आपल्या कार्यालयात परत आले. सकाळी अकराच्या दरम्यान महादेव सावंत हे महावितरण कंपनीच्या कार्यालयात येऊन वीज भरले आहे, वसुलीला का आला असे म्हणून त्यांनी कार्यालयातच मारहाण केली असल्याची फिर्याद कर्मचारी प्रमोद काशीद यांनी मिरज पोलिसात दिली आहे. महावितरण कर्मचाऱ्याला मारहाण झाल्यानंतर सर्व कर्मचारी दिवसभर मिरज शहर पोलिसात जमा झाले होते. तसेच या घटनेचा कर्मचारी संघटनेने निषेध व्यक्त केला. या प्रकरणी महादेव सावंत याच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
सावंत प्लाझा शिवाजी रोड येथे वसुलीसाठी गेलो असता त्यांचं शिवसेना जिल्हा युवा सेना अध्यक्षाचं कार्यालय आहे. त्यां त्यांची आणि माझी भेट होत नसता म्हणून ओनरकडे गेलो असता ओनरने त्यांना फोन लावला व फोन ओनरला म्हणले त्यांच्याकडे फोन दे. फोन दिल्यानंतर मला बोलले, तू ऑफिसला आत्ताच्या आता ये, ये मी तिथे येतो. तिथे येऊन मला हानमार केली ऑफिसमध्ये येऊन. घरी का गेलास हे विचारायला बिल भरले का नाही म्हणून. शिवीगाळ शिवीगाळ नाही पण लाथा लाथाबुक्क्यांनी मारहाण केलेली आहे.
आज दिनांक तीस एक चोवीस रोजी आमचे महावितरणचे शाखा कार्यालय क्रमांक दोनचे कर्मचारी प्रमोद काशीद हे अ, वीज बिल वसुलीकरता अ, महा वसु सावंत प्लाझा येथील अ, महादेव सावंत यांच्याकडे गेले असता त्यांनी त्यांना शिवीगाळ केली. तसेच अ, ऑफिसमध्ये येऊन आमच्या एम एस सी बीच्या त्यांना मारहाण केली. याबाबत आम्ही सर्वांनी निषेध नोंदवून त्यांच्यावर कायदेशीर एफ आय आर नोंद केलेली आहे. त्यांच्यावर तीनशे त्रेपन्न अंतर्गत एफ आय आर नोंद केलेली आहे आणि या कामी आम्हाला पोलीस प्रशासनाने सहकार्य केले, त्याबद्दल आम्ही त्याबद्दल आम्ही त्यांचेसुद्धा आभारी आहोत.